आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. छान असा विंटर सीझन चालू आहे आणि अशामध्येच आज आपण करणार आहोत उंधियो. उंधियो हा एक गुजराती प पदार्थ आहे आणि तो जास्तीत जास्त थंडीच्या दिवसांमध्येच खाल्ला जातो. जितक्या सीझनल भाज्या मिळतील ना त्या सगळ्या भाज्यांपासून हा उंधियो तयार केला जातो. तुम्हाला जितक्या जास्त भाज्या मिळतील ना त्या तुम्ही यूज करा. आम्हाला जेवढ्या अवेलेबल मिळाल्या आम्ही त्या भाज्यांमध्ये तुम्हाला उंधियोचा एक छान असा प्रकार करून दाखवणार आहोत. चला तर आपण आता साहित्य पाहूया.
आज आपण बनवणार आहोत उंधियो. तो उंधियोसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. इथे आपण अशी घेतलेली आहे फ्रेश फ्रेश अशी मेथीची भाजी आणि ही बारीक करून घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याच्या बाजूला आपण घेतलेली आहेत बटाटी आणि आपलं रताळं. हां, त्याच्या बाजूला आपण घेतलेलं आहे हे कंदमूळ आहे. हे बाजारात तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल किंवा तुम्हाला ह्याला पर्पल यामसुद्धा म्हणतात. आणि इथे आपण घेतलेलं आहे तेल, इथे घेतलेलं आहे आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट, ही ना ओली हळद आहे मित्रांनो. त्यानंतर इथे घेतलेले आहेत आपण कॉर्न, नंतर तुरीच्या शेंगा आहेत या. हां, त्याच्यानंतर ना आपण इथे घेतलेली आहेत वांगी घेतलेली आहेत. ही बघा, ही छोटी वांगी आहेत आणि आपण जसं भरीत भरायला जसं करतो ना कटिंग करून, तशा प्रकारे हे कटिंग करून घेतलेले आहेत. हां, त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे वाल पापडी. हां, तर इथे अखंड पापडी घेतले. ह्याचं ना हे जे मधलं हे वरचं जे दिसतंय ना कवर, हे आपण असं इथून काढून याचा जो इथला धागा असतो आणि पुढचा जो धागा असतो ना तो आपण काढून घेतलेला आहे. हां, या ना कोवल्या आहेत म्हणून आपण या अशाच घालणार आहोत आणि काही जून होत्या म्हणून त्याच्या आम्ही या बिया काढून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यानंतर आपण ना इथे लिंबू घेतलेला आहे एक अख्खा. हां, आणि याला ना मित्रांनो हे लसूण आहे, हे ओलं लसूण आहे, ओलं लसूण हे मिळतं बाजारामध्ये, तर ह्याचं आपल्याला वाटण करावं लागणार आहे. त्यानंतर आपण इथे घेतला आहे सफेद तीळ, साखर, इथे मीठ घेतलेलं आहे, इथे चण्याचं पीठ आहे, इथे गव्हाचं पीठ आहे, इथे कोथिंबीर आहे. त्यानंतर आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि घेतलेले आहेत शेंगदाणे. त्यामध्ये घालण्यासाठी ना आपण काही मसाले घेतलेले आहे. इथे आपण आपला आगरी मसाला आहे, इथे ना हा जिरा पावडर आहे, त्यानंतर आपली ही धना पावडर आहे, हा आपला अख्खा गरम मसाला आहे आणि हळद आहे. चला तर आता आपण कृती पाहूया आणि कृती करताना ना स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगते आपल्याला काय काय करायचं आहे ते. चला तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं माहिती आहे, आपण एका बाउलमध्ये ना गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण वालपापडी घालणार आहोत.
आणि तुरीच्या शेंगा. आणि यामध्ये आपण ना थोडंसं खाण्याचा सोडा घालणार आहोत, थोडासा, अगदी लाईटली. आणि हे थोड्या वेळासाठी ना हे बाजूला ठेवून द्यायचं. ही आपली पहिली स्टेप झाली. आपला आपण ना त्या तुरीच्या शेंगा एका बाजूला ठेवून दिल्या, त्या थोडा वेळ तशाच राहू दे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण ही मेथीची भाजी घेतली आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत गव्हाचं पीठ, एक चमचा गव्हाचं पीठ, अडीच चमचा चण्याचं पीठ, थोडं तेल, मीठ, हिंग, साखर. त्यानंतर आपण घालतोय आलं लसूण पेस्ट. आलं लसूण आणि मिरची एकत्र वाटल्या. त्यानंतर आपण त्यात घालतोय हळद, घरचा मसाला घालतोय आपण, आपला आगरी मसाला, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि त्यात घालायचं आपल्याला लाईटली बेकिंग सोडा घालायचा आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्ध लिंबू रस घालायचा आहे. आता ना हे सगळं मिक्स करून घेऊया. जर ते ना व्यवस्थित एकत्र होत नसेल ना तर हवं तर थोडंसं चण्याचं पीठ तुम्ही ॲड करू शकता, पण त्याला ना पाणी जास्त वापरायचं नाही आहे, कारण तो जी भाजी आहे ना आपली मेथीची त्याचंच पाणी थोडंफार निघणारच आहे तसंही. यामध्ये ना आपल्याला अजून थोडंसं चण्याचं पीठ घालावं लागेल. हे एकत्र करूया. ह्याचा ना आपल्याला एकत्र गोळा करून घ्यायचा आहे. आता ह्याचे ना आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत.
मित्रांनो, असे आपण छोटे छोटे ना गोळे रेडी करून झालेले आहेत. आता हे ना आपल्याला फ्राय करायचे आहेत. आता नेक्स्ट स्टेपला आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ना तेल तापत ठेवलेलं आहे आपण कढईमध्ये आणि त्यामध्ये ना आपण ही कंदमुळं आणि बटाटी ना आपण एकत्र ठेवलेली आहे स्वच्छ करून, हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मेथीचे बॉल्स रेडी करून घेतलेत ना, हे पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे थोडे थोडे करून आपण सगळे फ्राय करून घेऊया. आपल्याला ना हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे चांगलं फ्राय करायचं आहे, कारण ह्याचं जे टेक्स्चर आहे ना ते आपल्याला गोल्डन ब्राऊनच हवंय, असं कुरकुरीतच हवंय. मीडियम आचेवर व्यवस्थित फ्राय करून घ्या. मित्रांनो, आपण ना ज्या उंधियोसाठी भाज्या घेतलेल्या आहेत ना त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही ॲडिशनल भाज्यासुद्धा घालू शकता. म्हणजे तुम्ही त्यामध्ये भेंडी घालू शकता किंवा तुम्ही त्यामध्ये, अ, कच्ची केळी जी असतात ती घालू, घालू शकता किंवा आणखीन तुम्हाला कोणती कंदमुळं भेटत असतील जी, अ, सीझनला मिळतात आपल्या थंडीच्या, हां, तर ती तुम्ही ॲड केली ना तरी चालेल. आपण जे मेथीचे बॉल्स जे पकोडे रेडी केलेत ना, तुम्ही बघत असाल त्याचा ना थोडासा कलर चेंज झाला आहे, पण आपल्याला ना त्याचं जे टेक्स्चर हवं आहे ना ते अगदीच गोल्डन ब्राऊन हवं आहे. त्यामुळे ना हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, घाई करायची नाही आहे काढण्याची. आणि तुम्ही ना जेवढी तुम्हाला सीझनल भाज्या मिळतील ना अवेलेबल तेवढ्या तुम्ही घ्या. आता हे ना आपलं झालेलं आहे, हे ना आता आपण बाहेर काढून घेऊया एका डिशमध्ये.
आता यात आपण काय फ्राय करणार आहोत, आपण जी कंदमुळं घेतलेली आहे आणि बटाटे घेतलेली आहेत ती आता आपण फ्राय करणार आहोत. थोडी थोडी फ्राय करा. हे फ्राय करताना ना इतकं लक्षात ठेवा, आपल्याला ना हे एटी पर्सेंटच फ्राय करून घ्यायचं आहे, पूर्ण हंड्रेड पर्सेंट करायचं नाही आहे, कारण नंतर पुन्हा आपल्याला पुढच्या स्टेपमध्ये हे आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे भाजीमध्ये. आता ना आपलं हे सगळं फ्राय करून झालेलं आहे, हे ना काढून घेऊया आपण. मित्रांनो आता पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं माहिती आहे, आपल्याला ना भाजीसाठी जे लागणारं मेन वाटण आहे ना ते वाटण करायचे आहे आपल्याला. हां, तर बघा मी पहिल्यापासून सांगते आपण काय काय केलं. सगळ्यात आधी ना आपण ज्या वालपापड्या होत्या आणि तुरीच्या पापड्या होत्या ना त्या आपण गरम पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या एका बाजूला थोड्या वेळासाठी. त्यानंतर ना आपण मेथीचे छोटे छोटे बॉल्स रेडी केले. त्यानंतर आपण ते मेथीचे बॉल्स आणि जी कंदमुळं बटाटी होती ती फ्राय करून घेतली. आता आपण ह्याचा एक हिरवा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरवा लसूण घे-, घ्यायचा आहे. हिरवा लसूण त्यात घाला. ह्याच्या ज्या पाती आहेत ना त्या पण आपल्याला घालायच्या आहेत. हा तुम्हाला बाजारात मिळून जाईल. हा मी स्वच्छ करून घेतलाय. आता आपण त्यात घालूया कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे, सफेद तीळ, हिरव्या मिरच्या. मिरच्या ना जशा तुम्हाला तिखट हव्या असतील ना त्याप्रमाणेच घ्या, ठीक आहे. त्यानंतर आपण आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे, त्यामध्ये नारळ घालायचा आहे, ओल्या नार-, ओला नारळ, आलं लसूणची पेस्ट, थोडीशी साखर, थोडासा लिंबाचा रस आणि ना आम्ही आता यामध्ये ना ओली हळद घालणार आहोत. हा. तुम्हाला जर तुमच्याकडे ही नसेल ना तर तुम्ही काय करा, तुम आपल्या घरातली जी हळद असते ना ती घातलीत ना तरी चालेल. हा. आता आपण त्यात घालूया धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर. हं? आता हे ना आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. पण वाटण कसं करायचं आहे माहिती आहे, जाडसर वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आधी आपण हे वाटण करून घेऊया. मित्रांनो, आपण ना हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे असं ना जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. आणि मी मगाशी जी तुम्हाला वांगी दाखवली होती ना, त्या वांग्यामध्ये हा वाटण आहे ना, हे आपल्याला भरून घ्यायचं आहे, स्टफ करून घ्यायचं आहे. आपलं ना यात मीठ घालायचं राहिलं होतं, ते आधी घालून घेऊया. हे मिक्स करूया. आता ना हे आपल्याला वाटण वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ना आपण सगळी जी वांगी आहेत ना ती भरून घेऊया. हे पहा मित्रांनो, आपलं ना हे सगळं भरून झालेली आहेत वांगी. आता ही बाजूला ठेवूया. आणि आता काय करायचं आहे माहिती आहे आपल्याला, आपलं हे जे वाटण थोडंसं आहे ना ते आपण मगाशी जी कंदमुळं बटाटी फ्राय करून घेतली ना त्याला हे लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला हे कोट करून घ्यायचं आहे. आता आपण काय केलंय माहिती आहे, आता आपण एका लगडीमध्ये तेल घेतलेलं आहे. जे आपण फ्रायसाठी वापरले ना तेल, तेच तेल आपल्याला वापरायचं आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मगाशी जे आपण वाल पापड्या आणि तुरीची जी पापड्या होत्या ना त्या आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, आपण गरम पाण्यामध्ये, त्यातलं पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आणि त्या तुरीच्या शेंगा आणि वालपापड्या आपल्याला आधी शिजवून घ्यायच्या आहेत, तेलामध्ये थोड्या फ्राय करायच्या आहेत. तर आधी आपण त्या फ्राय करून घेऊया.
या ना आधी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत वाफेवर. तर आपण ना थोडा वेळ झाकण मारून ठेवूया. आता ना आपण जरा झाकण काढून बघूया. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला ना थोडासा ओवा घालायचा आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये, की जेणेकरून ते शिजण्यास मदत होईल लवकर. पुन्हा हे झाकण मारून स्लो गॅसवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. एक सहा सात मिनिटं लागतील. मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आता ना आपल्या वाल पापडी शिजले की नाही आपण जरा बघूया. ही ना अजून थोडी शिजायची आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये ना थोडे कॉर्न घालूया आणि वांगी जी आपण स्टफ करून ठेवली होती ना ती पण घालूया आणि वांगी पण घालूया. आता ना आपण पुन्हा झाकण काढून बघूया. आपली वांगी ना थोडी वाफळलेली आहेत. आता ना आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे, तर त्यासाठी ना आपण थोडं पाणी घालूया. तुमच्या भाज्यांच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही पाणी घाला. आम्ही अर्धी वाटी पाणी घातले. आता हे पुन्हा आम्ही झाकण मारून शिजवून घेणार आहोत एक पाच सहा मिनिटं. मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपली वांगी ना वाफळलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, आपण जी कंदमुळं घेतलेली आहेत, बटाटी फ्राय केलेली आहे ना, ती घालूया. त्याला ना आपण तो थोडा हिरवा मसाला लावलेला होता, बस, बाकी काही नाही. हे सगळं करत असताना ना तुम्ही मीठ पण कितपत आहे हे चेक करा. जर कमी असेल तर ते घालून घ्या. आणि आता ते मेथीचे बॉल्स केलेत ना आपण भजी, ते आपण घालूया. आता हे सगळं आपलं घालून झालंय. आता आपल्याला काय करायचंय, आम्ही एक ग्लास भरून ना गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणी आम्ही घालणार आहोत, साधं पाणी नाही घालणार. तुमच्या भाज्यांच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही घाला.
आता हे ना आपल्याला वाफेवर ठेवायचं आहे. फक्त मधून मधून ना एक पाच पाच मिनिटांनी चेक करायचे की जेणेकरून आपल्या भाज्या खाली लागायला नको. हे पंधरा मिनटं तरी आपल्याला असंच ठेवायचं आणि मधून मधून चेक करायचं आहे. स्लो गॅस करून ठेवा.
करेक्ट पंधरा मिनटं झाल्यानंतर आम्ही ही उंधियो एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. मित्रांनो, ही रेसिपी आहे ना थंडीच्या दिवसात भरपूर खाल्ली जाते, तर तुम्हीही नक्की करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला ती भाजी कशी वाटली ती. आणि आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.